वाई तालुक्यातील धोम धरणाच्या उजव्या कालव्याला काही दिवसांपूर्वी भगदाड पडले होते. जवळपास 20 दिवसानंतरही सदर कामाला पाटबंधारे विभागाने सुरुवात केलेली नाही. काही महिन्यांपूर्वी धोम धरणाचा डावा कालवा फुटला होता. याची शासनाने दखल घेत तो कालवा तातडीने दुरुस्त केला होता. मात्र उजवा कालवा अजूनही दुरुस्तीच्या प्रतीक्षेत असून असा भेदभाव का, असा प्रश्न RPIचे स्वप्नील गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केला. डावा कालवा हा जिहे कठापूरला पाणी पोहोचवतो, मात्र उजवा कालवा हा वाईच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाणी पुरवतो. मग हा दुजाभाव का? 4 दिवसात जर उजव्या कालव्याचे काम सुरू झाले नाही तर कालव्यात बसून आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला.
वाई धोम धरणातून जो उजवा कालवा जातो त्या उजव्या कालव्याला आत्ता मागच्या माझ्या अंदाजे साधारणतः एक 20 दिवसापूर्वी भगदाड पडलं. 20-25 दिवस पूर्ण झाल्यानंतर सुद्धा त्या कालव्याच्या कामाला सुरुवात करण्यात पाटबंधारे विभागाने केलेली नाहीये. आमच्या धोम धरणातून 2 कालवे बाहेर पडतात, एक डावा आणि एक उजवा. डाव्या कालव्याला 4-5 महिन्यापूर्वी भगदाड पडलं. आपण सर्व प्रसारमाध्यमांनी मोठ्या प्रमाणात ती गोष्ट लोकांपर्यंत, शासनापर्यंत पोहोचवली. शासनाने त्याचा गांभीर्याने विचार करत तातडीने कामाला सुरुवात केली आणि ते काम पूर्ण करून डावा कालवा हा पूर्वपदावरती आणून त्याच्यातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला. मात्र अशा प्रकारची परिस्थिती आता निर्माण झालेली आहे वाई तालुक्यामध्ये की डाव्या कालव्याला वेगळा न्याय आणि उजव्या कालव्याला वेगळा न्याय अशी काहीशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण डाव्या कालवा हा जिहे कठापूरला पाणी पोचवतो, पण उजवा कालवा मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंतच ते पाणी पोचवतो. आमच्या तालुक्यातल्या वाई तालुका असेल किंवा सातारा तालुका असेल. अशा दुजाभाव का आज उजव्या कालव्यामध्ये एवढं मोठं भगदाड पडून सुद्धा 22-23 दिवसानंतर सुद्धा साध्या तिथं काम चालू होत नाही. प्रिंट मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सातत्याने बातम्या येत आहेत वाई तालुक्याच्या माध्यमातून. डावा कालव्याचं काम तुम्ही एवढं घाईने केलं की ते डाव्या कालव्याचं काम चालू केल्यानंतर तुम्ही 20 आणि 25 दिवसामध्ये त्याच्यातनं पाणी सोडलं, परत तो कालव्याला चिरा पडल्या, त्या चिरा पडल्यानंतर तुम्ही पुन्हा त्याची डागडुजी केली आणि ते मुजवण्याचा प्रयत्न केला. मग उजव्या कालव्याला वेगळा न्याय का? मी आज तुमच्या माध्यमातून पाटबंधारे विभाग आणि प्रशासनाला हा इशारा देतो की आम्हाला त्या उजव्या कालव्याच्या खड्ड्यात बसून आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नका. जर का तातडीनं पाटबंधारे विभाग आणि प्रशासनाने त्या कामाला सुरुवात केली नाही तर पुढच्या 4 दिवसामध्ये आम्ही वाई तालुक्यातल्या शेतकऱ्यांना घेऊन एक व्यापक स्वरूपाचं वेगळं आंदोलन त्या कॅनलमध्ये बसून करू, असा इशारा मी प्रशासनाला ह्या आपल्या माध्यमातून देतो.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.